राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना मिळणार दोन हप्त्याचे अनुदान. ई केवायसीसाठी उरले दहा दिवस. राज्यात सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची सर्वत्र धामाधूम सुरू असताना शासनाकडून याच कालावधीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सध्या जिल्ह्यात राज्यात सुरू असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या लगबगीतच महिलांना दोन महिन्याचे अनुदान एकत्र मिळणार असल्याने मोठा दिलासा मिळाला आहे. अशातच येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांना केवायसी करणे बंधनकारक केले आहे. ज्या महिलांनी केवायसी केलेली नाही त्यांनी एकतीस डिसेंबरपर्यंत केवायसी करून घेणे गरजेचे आहे. आता ऑफलाईन ई पीक पाहणी खरीप हंगामातील नोंद झालेल्या शेतकऱ्यांसाठी निर्देश. कापूस खरेदीत शेतकऱ्यांना डावलून व्यापाऱ्यांचा केला फायदा, शेतकऱ्यांनी कष्टाचा माल विकायचा तरी कुठे? एकोणावीस हजार शेतकऱ्यांनीच काढला रब्बी पीक विमा, चौदा हजार हेक्टरवर नुकसान होऊनही शेतकऱ्याचीच अनास्था. खरीपात न झालेली ई पीक पाहणी ऑफलाईन करणार, पणन विभाग हमीभाव खरेदीबाबत काढणार सूचना. मलकापुरातील सीसीआय कापूस खरेदी केंद्र संशयाच्या भोवऱ्यात. पीक कर्जासाठी बँकेच्या फेऱ्यांना रामराम, या पोर्टलमुळे कर्ज प्रक्रिया आता होणार सोपी. ई सेवा केंद्रे आणि सेतू सुविधा केंद्रामार्फत शेतकऱ्याचे अर्ज ऑनलाईन भरून घेतले जात आहेत. पात्र शेतकऱ्यांना अवघ्या एका तासात कर्ज मंजूर होईल, अशी माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर हे राजकारणाचा केंद्रबिंदू ठरले आहेत. स्थानिक निवडणुकापासून ते विधानसभा निवडणुकीपर्यंत संतोष बांगर यांनी अनेक वेळा आपली ताकद सिद्ध केली असून या नगरपालिका निवडणुकांमधील निकालांनी त्यांचे वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित केले आहे.
अतिशय उत्साहामध्ये माझे कार्यकर्ते तुम्हाला सांगतो की गुलालाने मला भरलेले दिसतात, भिजलेले दिसतात, नाचताना दिसतात. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेल की हिंगोली जिल्हा एकनाथ भाई शिंदेचा, हिंगोली जिल्हा शिंदे साहेबाचा आणि जे विरोधक होते ते
साहेब, तुम्हाला
निस्त्याच बेंडको नाही, ओरिजिनल. उबाठाचं काय झालं? उबाठा काय झालं? काही म्हणू लागले. अरे कशाला नादी लागायले? कोणाचा नाद करायचा, पण शिंदे साहेबाचा नाद करायचा नाही, ध्यानात ठेवा. ज्यानं ज्यानं शिंदे साहेबाचा नाद केला त्याचा सत्यानाश झाला.
आलं का लक्षात?
तुम्हाला रोखण्यासाठी भाजपनं पुरी तयारी केली होती जोरदार पद्धतीनं.
मला रोखण्यासाठी कुणीही जर उतरला असतं तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो की ही निवडणूक माझ्या सर्वसामान्य नागरिकांनी हातात घेतली होती, त्याच्यामुळे माझी लढाई कुणाशीच नव्हती. मी पहिल्यापासूनच म्हणलो, हिंगोली शहरामध्ये अकरा हजार चारशे किती अकरा हजार चारशे ची लीड आहे. कळमनुरीमध्ये तेराशे पंच्याऐंशी हा विजय आहे, ध्यानात ठेवा. हा एकतर्फी विजय आहे. पन्नास टक्क्यामध्ये सगळे आणि पन्नास टक्क्यामध्ये फक्त शिवसेना. या पद्धतीचा विजय माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकांनी या ठिकाणी दिलेला आहे.
मुख्यमंत्र्यांची सभा झाली होती शाह हिंगोलीमध्ये, ते स्वतः दोन्ही आपल्या दोन्ही जागा निवडून आला, काय सांगणार?
तुमच्या विरोधात
या ठिकाणी मी एवढंच सांगेल की मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री साहेबांचं काम केलं, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने त्यांनी सभा घेतली. मित्रपक्ष हे आणि मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आम्ही लढवली होती. या ठिकाणी माझ्या सर्व शिवसैनिकाचा विजय घवघवीत झालेला आहे.
महायुतीच्याच नेत्यांनी तुमच्यावर आरोप मोठ्या प्रमाणात केले होते.
आरोप प्रत्यारोप खूप केले होते.
एक ध्यानात ठेवा, मी पहिल्यापासूनच सांगतो, निवडणूक म्हणल्याच्या नंतर आरोप प्रत्यारोप हे होत असतात आणि शिवसेना संतोष बांगरला याचा कुठल्याही प्रकारचा फरक पडत नाही, कारण की हिंगोली जिल्ह्यातली ही मायबाप जनता शंभर टक्के एकनाथ भाई काही म्हणत असतात, ध्यानात ठेवा. बोगस नोटा काय काही काय, आता त्याच्या पायाखालची वाळू घसरली होती, मग आता बिनबुडाचे आरोप टाकायचे, काही म्हणायचं. तुम्हाला सांगतो याच्यात कुठल्याही प्रकारचं तथ्य नसते. ताकद ही आज माझ्या मायबाप जनतेने या विरोधकांना दाखवून दिली. असं वाटतं की मंत्रीपद, मी आज आमदार आहे, हे लोकांनी दोन नगरपालिकावरती शिवसेनेचा माझ्या छत्रपती शिवरायाचा खरखरीत भगवा या ठिकाणी फडकवलाय. अरे याच्यापेक्षा मंत्रीपेक्षा काय मंत्रीच आहे ना संतोष बांगर आजही. ज्या पद्धतीने घवघवीत यश एखाद्या मंत्र्याला सुद्धा भेटणार नाही, तसं यश या ठिकाणी कळमनुरी आणि हिंगोलीच्या शहरावरती शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीवर सुद्धा शिवसेनेचाच भगवा फडकणार आणि खास करून आडगाव गाव फाळेगाव जे काय असं हिंगोलीतल्या कोणत्याही सीटा तुम्ही काळजीच करू नका. ते काल का परवा काहीतरी म्हणू लागले, आगे आगे देखो होता है क्या. आता त्याला कळालं आगे आगे देखो होता है क्या, आज कळालं ना त्याला. त्याच्यामुळं नाद करा पण शिंदे साहेबाचा नाही.